नमस्कार मंडळी, आज आपण ना मुठभर शेंगदाणे आणि एक वाटी साबुदाण्यापासून कमी तेलकट, मऊ, लुसलुशीत, चविष्ट असा उपवासाचा पदार्थ बनवतोय. सोबतच चटपटीत upvasachi chutney देखील बनवतोय. बनवायला अतिशय सोपी, तेवढीच चवीला जबरदस्त. एकदा नक्की बनवा. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
तर सर्वात अगोदर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी साबुदाणा घालायचा आहे. त्यानंतर अगदी मूठभर यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत. आता हा साबुदाणा आणि शेंगदाणे आपल्याला 2 ते 3 मिनिटं चांगले भाजून घ्यायचे. त्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे, कुठेही वाढवायची नाहीये. छान असं भाजून घेऊया. तर इथे 1 ते 2 मिनिटं झालेली आहेत आणि आपला साबुदाणा आणि शेंगदाणे छान असे भाजून झालेले आहेत. यापेक्षा खूप जास्त आपल्याला साबुदाणा आणि शेंगदाणा भाजायचा नाहीये, हे लक्षात ठेवायचं आहे. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. आता याच पॅनमध्ये मी पुन्हा अर्धी वाटी शेंगदाणे चांगले खमंग खरपूस भाजून घेते. आता हे शेंगदाणे देखील मी छान असे खमंग खरपूस भाजून घेतलेत बघा. आता हे देखील आपण काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इकडे आपला साबुदाणा आणि शेंगदाणे छान असे थंड झाले की मिक्सरवरती ना याची बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घेतेय. तर इथे मी साबुदाणा आणि शेंगदाण्याची मस्त अशी बारीक पावडर करून घेतलेली आहे. हे बघा, आपण आता ही ताटामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये घालूया 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे, सोबतच चवीपुरतं मीठ घालायचंय. त्यानंतर इथे मी 2 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत आणि त्यावरची सालही काढून टाकलेली आहे. आता हे बटाटे ना आपल्याला किसून घ्यायचे, तर यामध्येच आपल्याला हे बटाटे ना किसून घालायचे. बटाटे आपले चांगले किसून झाले की हे सर्व साहित्य ना आपल्याला चांगलं मळून घ्यायचंय. छान एकजीव करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय सर्व साहित्य छान मी असं मळून घेतलेलं आहे. आता हे मळत असताना यामध्ये ना मी एक थेंबरही पाण्याचा वापर केलेला नाहीये. बटाट्याचा जो ओलसरपणा होता ना त्यामध्येच आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. हे बघा, आता यावर ना आपल्याला झाकण ठेवायचंय आणि हे पीठ आपल्याला 10 मिनिटं चांगलं मुरू द्यायचंय. पीठ आपलं छान असं मुरतंय तोपर्यंत आपण चटपटीत अशी एक चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घालूया. त्यानंतर 2 चमचे मी ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, यामध्ये घालूया. पाव चमचा जिरे, त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या, चवीपुरतं मीठ. त्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालायचंय आणि मिक्सरवरती छान असं बारीक वाटून घ्यायचंय. सर्व साहित्य छान असं बारीक फिरून घेतलेलं आहे. हे बघा, तर आपली ही उपवासाची चटपटीत अशी चटणी बनवून तयार झालेली आहे. काढून घेऊया. तर इकडे 10 मिनिटं झालेली आहेत, यावर मी झाकण काढतीये. तर आपलं हे पीठ ना छान असं मुरलेलं आहे. हे बघा, आता यामधला ना एक छोटासा गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने हातावर छान असा गोल करून घेऊया. हे बघा, आता याचा ना आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. लाटण्या अगोदर हा गोळा ना मी थोड्याशा राजगिऱ्याच्या पिठामध्ये घोळवून घेते. तुम्ही राजगिऱ्याच्या पिठाऐवजी साबुदाण्याचं पीठ घेतलं तरी सुद्धा चालेल. याला छान असं लाटून घेऊया. तर इथे हा पराठा मी लाटून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता याच्या कडेला ना असे क्रॅक्स गेलेले आहेत. आपण आता हे कट करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर हे कट करू शकता किंवा असाच भाजला ना पराठा तरी सुद्धा चालेल. इथे मी ना ताटाच्या साहाय्याने याच्या कडा कट करून घेते. हे बघा, अशा पद्धतीने कडा मी काढून टाकल्या. आपण आता हे ताट काढून घेऊया. हे बघा, मस्त असा गोल गरगरीत पराठा आपला लाटून झालेला आहे. आता अशाच पद्धतीने 2 ते 3 पराठे मी करून घेते, मग आपण एकदमच भाजून घेऊया. तर इथे मी ना 3 ते 4 पराठे लाटून घेतलेले आहेत. आपण आता हे भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तर सर्वात अगोदर आपण तव्याला तूप लावून घेऊया. तुम्ही तुपाऐवजी तेल सुद्धा लावू शकता. हे छान असं पसरवून घ्यायचंय. त्यानंतर यामध्ये आपल्याला पराठा घालायचा आहे.
आता हा पराठा ना आपल्याला आलटी पलटी करत दोन्ही बाजूने चांगला खमंग खरपूस भाजून घ्यायचा आहे. पराठ्याची एक बाजू चांगली भाजून झाली की आपण हा पराठा पलटी करून घेऊया. तर यावरती देखील आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तर हा पराठा मी आलटी पलटी करत दोन्ही बाजूने चांगला खमंग खरपूस भाजून घेतलेला आहे. आपण आता हा काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने सगळे पराठे मी भाजून घेतेय.
तर इथे आपले उपवासाचे साबुदाणा बटाटा पराठा बनवून तयार झालेले आहेत. सोबतच चटपटीत चटणी देखील बनवून तयार आहे. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.